Audio Jungle. Audio Jungle.
तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील काशी विश्वेश्वर प्रशालेत 3 दिवसापासून सुरू असलेल्या कबड्डी स्पर्धेची सांगता बक्षीस वितरण समारंभाने करण्यात आली. स्पर्धा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्याने प्रशालेचे मुख्याध्यापक महेश चांदकोटे यांनी सर्वांचे अभिनंदन करून समाधान व्यक्त केले. या स्पर्धेत 14 वर्षाखालील मुले मुली कलमेश्वर प्रशाला सुलेर जवळगे यांनी प्रथम क्रमांक पटकावले, तर 14 वयोगट मुलीत SG Paramshetti प्रशाला उपविजेता ठरली, तर श्री बसवराज हायस्कूल करजगी मुले उपविजेतेपद पटकावले. 17 वर्षाखालील मुली कबड्डी SG Paramshetti high school विजेता, तर नूतन विद्यालय पानमंगळूर उपविजेतेपद पटकावले. बसवराज हायस्कूल करजगी मुले विजेता, तर रुद्देवाडी आश्रमशाळा उपविजेता ठरले. 19 वर्षाखालील मुले खेडगी कॉलेज अक्कलकोट विजेता, तर नागणसूर प्रशाला उपविजयी ठरला. तर मुली JP Gaudgaon प्रशाला विजेता, खेडगी कॉलेज उपविजेतेपद पटकाविले. सर्व विजय उपविजयी संघांना ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. या सर्व स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कबड्डी तालुका प्रमुख दत्तात्रय हिळ्ळी, परमेश्वर वसुरे, अविनाश राठोड, गोविंद चव्हाण, अविनाश भैरुणगी, बाबू पवार, एकनाथ मोसलगी, सचिन गडसिंग, प्रकाश नन्नवरे, रवी इंगळे, अमोल कोकाटे, संतोष बाके, दोंडू राठोड, विजयकुमार खोबरे, सुयश खुणे, मल्लय्या स्वामी यांनी परिश्रम घेतले. तालुका क्रीडा प्रमुख उमेश नेवाळे, उपप्रमुख नागराज कलबुर्गी यांनी उत्कृष्ट नियोजन केले.
क्रीडा स्पर्धा जेऊर येथील काशी विश्वेश्वर विद्यालयामध्ये घेण्यात आला. 3 दिवसाच्या खेळामध्ये कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं आहे आणि काय काय नियोजन केलं आहे आणि विद्यार्थी किती आले होते, किती संघ सहभागी झालं होतं, या ठिकाणी क्रीडा प्रमुख श्री नेवाळे सर आहेत, तर त्यांच्याशी संपर्क साधून विचारूया. सर, नेवाळे सर, काय सर, काय नियोजन काय केलं आणि या ठिकाणी नियोजन काय काय केलं होतं आणि किती संघांनी सहभाग घेतला होता?
जिल्हा क्रीडा परिषद आयोजित सोलापूर व अक्कलकोट पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आपण काशी विश्वेश्वर प्रशालाच्या मैदानावरती तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धेचं आयोजन आपण 3 दिवस करण्यात आलेलं होतं. त्या स्पर्धेमध्ये एकूण जवळजवळ 140 ते 145 मुलामुलींच्या संघांनी सहभाग नोंदवलेला आहे. एकंदरीत आज पाहता जवळजवळ अंदाजे 1300 ते 1350 खेळाडूंनी या प्रशालेमध्ये 3 दिवसाच्या अतिशय आनंदित अशा वातावरणामध्ये या स्पर्धा सर्व पंचाच्या साह्याने, त्याचबरोबर प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक महेश चानकोटे सर, त्याचबरोबर काशी विश्वेश्वर प्रशाला संचलित त्यांचे जे काही संचालक मंडळ आहे त्या सर्वांच्या सहकार्याने या स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाल्या.
आज या मैदानावरती एक विशेष अशी शिस्त त्या प्रशालेने जे काही आखलेली शिस्त आहे, त्या शिस्तीचा जो फायदा आहे या निश्चितच या आपल्या सर्व खेळाडूंना.
हसुरे सर देखील आहे, तर हसुरे सरांना मी विचारतो की टेक्निकल बाबी याच वर्षी सर्व विद्यार्थ्यांना काही शिक्षकांच्या समस्या आणि अपलोड करण्यासाठी काय समस्या आल्या का, या सर्व समस्यावरती कशा प्रकारे मात केला?
या म्हणजे 2-3 वर्ष झालं ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी प्रवेशिका घेत असतात, प्रायमरी फॉर्म होत असतो, त्यानंतर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची ID सुद्धा ऑनलाईन पद्धतीने भरले जात असतात. ज्या ज्या वेळेला त्या काही शिक्षकांना अडचणी येत असतात ते रात्री 10:30 वाजता 11 वाजता त्यांचं फोन आलं तरीसुद्धा त्यांना ते सहकार्य मी करत असतो आणि कोणत्याही खेळाडू आपल्या खेळापासून वंचित राहून.
प्रशालेचे मुख्याध्यापक, काशी विश्वेश्वर प्रशालेचे मुख्याध्यापक देखील या ठिकाणी आहेत, त्यांना विचारूया. सर, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. तुमच्या शाळेमध्ये या ठिकाणी पहिल्यांदाच तालुका लेवल स्पर्धा भरवण्यात आलं, या तालुकास्तरीय स्पर्धा कसं वाटलं?
अत्यंत उत्तम क्रीडा नियोजन या आपल्या तालुक्यातील क्रीडा शिक्षक संघ केले होते आणि सगळ्यांनी व्यवस्थितरित्या पार पडल्या आणि ह्या सगळे पार पाडण्यासाठी आमचे संस्थेचे सचिव मल्लिकार्जुनजी पाटील सर्वतोपरी सहकार्य केले आणि आमचे संचालक मंडळाचे बारीक बाहेरून सुद्धा लक्ष होते, त्यासाठी कुठल्याही गालबोट न लावता हे कार्यक्रम यशस्वीरिती झाल्या, त्याबद्दल सगळ्यांचं मी धन्यवाद देतो. यशस्वी झाल्याबद्दल सगळ्यांना अभिनंदन करतो आणि पुढेही त्यांनी जिंकावं असं.